ग्रीन हाऊसमधील आतील वातावरणाचे नियंत्रण. ग्रीन हाऊस प्रणालीत हवेचा संचार खूप महत्त्वपूर्ण आहे. हवेच्या संचारातील नियंत्रणाशिवाय ग्रीन हाऊस अर्थहीन ठरेल. चला पाहूया ग्रीन हाऊसमधील आतील वातावरण कसे नियंत्रित केले जाऊ शकते. ग्रीन हाऊसमध्ये आतील वातावरणामध्ये तापमान व आर्द्रतेचे व्यवस्थापन हवेच्या संचारावर म्हणजेच व्हेंटिलेशनवर अवलंबून असते. हवेच्या संचाराची दोन साधने आहेत, नैसर्गिक, यांत्रिक. आज आपण जाणून घेऊया नैसर्गिकरित्या हवेच्या संचाराच्या पद्धतीविषयी. नैसर्गिक हवेचा संचार हा रचना व बाहेरील हवेच्या वेगावर अवलंबून असतो. समोरासमोरील प्लास्टिकच्या पडद्यांना वरच्या बाजूने गोळा केले जाते, ज्यामुळे बाहेरील हवा नायलॉनच्या जाळीतून आतमध्ये जाऊ शकेल आणि आतील गरम हवा दुसऱ्या बाजूने बाहेर निघेल. ग्रीन हाऊसला जर वरच्या बाजूने झरोके असतील व आतमध्ये जास्त गरमी झाली तर ते उघडा व ग्रीन हाऊसमधील तापमान उपयुक्त झाल्यावर बंद करा. या झरोक्यांमुळे ग्रीन हाऊसमधील आतील गरम हवा किंवा नरम हवा बाहेर निघून जाईल. तसेच बाजूने बाहेरील हवा आतमध्ये पोचून वातावरण अनुकूल बनवेल. काही ग्रीन हाऊसमध्ये छप्परांवर कायमस्वरूपात झरोके म्हणजेच व्हेंटिलेटर बसवले जातात, ज्यामुळे हवेचा संचार बनून राहील. या प्रकारची ग्रीन हाऊस नैसर्गिक हवेच्या संचारासाठी उत्तम असतात. ग्रीन हाऊसमधील आतील वातावरण नैसर्गिक हवेच्या संचाराने कमी परिणामकारक असते. या प्रकारच्या पद्धतीमध्ये कोणत्याही प्रकारची ऊर्जा किंवा इंधन खर्च होत नाही. या कारणामुळे यामध्ये कमी खर्च व ऊर्जेवर होणारा खर्च समान नाही. ग्रीन हाऊसच्या नैसर्गिक हवेच्या संचार पद्धतीने व्यवस्थापनाचा खर्च खूप कमी असतो.